विद्यार्थ्यांनो नमस्कार. हा प्रश्न आहे इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार एकवीस मध्ये आलेला वर्तुळावरील प्रश्न आज आपण घेणार आहोत. वर्तुळाची त्रिज्या बघा, पहिल्यांदा आपल्याला तर वर्तुळ माहित पाहिजे. कोणत्याही गोलाकार वस्तूला गोलाकार वस्तूला आकाराला काय म्हणतात पोरांनो? वर्तुळ म्हणतात. काय म्हणतात? वर्तुळ. वर्तुळाची त्रिज्या दोन पॉईंट पाच सेंटीमीटर व जीवा तीन सेंटीमीटर असल्यास वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेंटीमीटर लांबीची असेल, असा प्रश्न आहे. आता हा वर्तुळ आहे, ह्या वर्तुळावर एक केंद्रबिंदू असतो आणि अनेक त्रिज्या असतात. एक त्रिज्या असते का? अनेक त्रिज्या असतात. ठीक आहे, तशी एक त्रिज्या आहे आणि तिची लांबी आहे किती? दोन पॉईंट पाच सेंटीमीटर आपल्याला याच्यामध्ये दिले आणि जीवा आहे तीन सेंटीमीटर. बघा, जीवा एका वर्तुळाला अनेक जीवा असतात. किती असतात? अनेक. जीवा म्हणजे काय? वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा, कोणतेही दोन. आता ही ही जीवा होईल का रे? नाही. ही काय होईल? ही काहीच नाही होणार. हे काय होईल का? हे काहीच नाही होणार. ही जी रेष, ही जर रेष अशी अशी इथपर्यंत आली तर काय होईल का? काहीच नाही. जर ही रेष अशी इथं जोडली तर मग याला आपण त्रिज्या म्हणतो. केंद्रबिंदूला जर जोडली वर्तुळापासून तर तिलाच मग आपण त्रिज्या म्हणतो. कळते का? मग हे परी आपल्याला प्रश्नामध्ये जसं दिले तसं वर्तुळाची जीवा हे तीन सेंटीमीटर पकडू आपण, तीन सेंटीमीटर. मग आपल्याला प्रश्न काय विचारलाय की वर्तुळाची सर्वात मोठी जीवा कोणती? बघा, वर्तुळाची सर्वात मोठी जीवा कोणती असते माहिती आहे का? वर्तुळ, आता तुम्हाला जीवा म्हणजे काय हे कळलं, हे दोन बिंदू जोडणारी, वर्तुळाचे कोणतेही दोन बिंदू जोडणारी म्हणजे जीवा. वर्तुळ केंद्रामधून गेलेली अशी जर असेल रेस, पूर्ण वर्तुळ केंद्रामधून वर्तुळावरील दोन टोक जर जोडलं तर त्याला म्हणायचं सर्वात मोठी जीवा. म्हणजे आता ही आपण इथपर्यंत हे दोन पॉईंट पाच आहे, असं हे पुढे जर गेलं तर त्यालाच आपण व्यास पण म्हणतो पोरांनो, म्हणतो की नाही? त्रिजेच्या डबल व्यास असतो, त्रिजेच्या दुप्पट काय असतो? व्यास असतो. म्हणजे त्रिज्या अडीच आहे आणि हे अडीच, अडीच आणि अडीच पाच सेंटीमीटर. कळते का? मग आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर येईल की वर्तुळाची सर्वात मोठी जीवा, जीवा वर्तुळ केंद्रामधून गेलेली जीवा म्हणजेच वर्तुळाचा व्यास पण असते. ठीक आहे, आणि म्हणून आपलं उत्तर काय असेल रे? पाच सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर. आपण असं करतो की त्रिज्या गुणिले दोन, त्रिज्या गुणिले दोन जर केलं तर आपली त्रिज्या किती आहे? दोन पॉईंट पाच गुणिले दोन, याचं उत्तर येईल बे पाचे दहाचा शून्य, हातचा एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, आणि एक नंतर दशांश चिन्ह. तर किती आलं पोरांनो? पाच सेमी. कळेल का? राहील का लक्षात? प्रश्न काय आहे की ही आकृती आहे, ही कशाची आकृती आहे? वर्तुळाची. हा वर्तुळ आहे. आकृतीतील वर्तुळावरील प्रत्येकी दोन बिंदू एकमेकांना जोडले, म्हणजे हा याला जोडला, हा याला जोडला, हा याला जोडला, हा याला याला, असे एकमेकांना जोडले तर जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील असा प्रश्न आहे. ठीक आहे, तर या प्रश्नामध्ये काय करायचं पोरांनो? बिंदू मोजून घ्यायचे. किती बिंदू आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. किती बिंदू आहेत? मग इथं पाच लिहायचं.
गुणिले म्हणायचं आणि ही बिंदूपेक्षा बिंदूमधून एक कमी करायचं, म्हणजे पाच आहेत ना, त्यातून एक कमी केला किती राहिले? चार राहिले. मग पुढे चार लिहायचं आणि हे भागाकारामध्ये दोन लिहायचं. भागाकारामध्ये कधी पण दोनच लिहायचं. किती लिहायचं? दोन. हे असं आलं, हे एकमेकांना जोडून किती रेषाखंड तयार होतील, हा बिंदू मोजायचं, आकृत्या मोजायच्या, रेषा मोजायचा प्रश्न आला की त्याला असंच करायचं, मोजून घ्यायचं, त्याच्यामधून एक कमी करायचं. किती कमी करायचा? एक. आणि मग हे सोडवायचं, बे एक बे, बे दोन्ही चार. ठीक आहे. आता इथं काय राहिलं रे? पाच गुणिले दोन, पाच दोन्ही दहा, दहा रेषाखंड काढता येतील. दहा रेषाखंड काढता येतील. याच्यावर आणखीन आपण उदाहरण आपण जास्तीत जास्त घेऊया. हस्तांदोलनावर प्रश्न कुठल्याही परीक्षेमध्ये येतो. हा प्रश्न इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आलेला आहे. तर या हा प्रश्न बघा कसा आहे. गौरी, हमीदा, मेरी, ईश्वरी या मैत्रिणी किती जण आहेत त्या? चार. वर्तुळाकार म्हणजे गोलाकार उभे आहेत. त्यांनी प्रत्येकी बरोबर हस्तांदोलन म्हणजे हातात हात दिला, शेक हँड केला, हा आपण हातात हात दिला केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील? तर हा प्रश्न आहे. तुम्हाला ट्रिक न एकदम सोप्या पद्धतीने सांगणारच आहे. त्याचबरोबर आधी आपण हे कसे उत्तर ह्याचं कसं येतं ऍक्च्युअल आपण एकमेकाच्या हातात हात देऊन हा प्रश्न समजून घ्या, उत्तराचं समजून घेणार आहोत. चालते ना? ठीक आहे, चला या या बघा विद्यार्थ्यांनो, पहिल्यांदा गौरी या तिघही मैत्रिणींना हातात हात देईल. चल गौरी, एक दोन तीन. गौरीनं तीन वेळा हातात हात दिला. ठीक आहे. आता हमीदा, एक दोन. हा आता मेरी, मेरी फक्त ईश्वरी सोबत हातात हात देईल. आता ईश्वरी गौरीच्या हातात हात देईल का रे? नाही, कारण गौरीचं आणि ईश्वरीनं एकमेकाच्या हातात हात दिलेला आहे. म्हणजेच किती होतील पोरांनो? परत एकदा मोजून दाखवू आपण. परत एकदा, परत एकदा, एक दोन तीन. हा हमीदा चार, नाही चार, हा पाच आणि मेरी सहा. आता परत ईश्वरी देईल का इकडे? नाही. कळलं का? याचं उत्तर किती आलं? सहा. आपण आता ही ट्रिक न देखील सोडून बघूया. कळलं का सगळ्यांना? बघा मुलांनो, आता आपण कृती पाहिली. ही गौरी, गौरीनं गौरीनं किती जणांच्या हातात हात दिला सांगा बरं पोरांनो? तीन. मग त्यानंतर हमीदाने किती जणांचा दिला? हमीदा, हमीदा दोघींना दिला. ठीक आहे, कारण गौरी सोबत आधी झालेलं होतं त्यांच्या हातात, बरोबर, म्हणजे दोन. त्यानंतर मेरीनं एकच, मेरी एक. आता एक इथे लिहू आणि यांची करू आपण बेरीज. बघू उत्तर किती येतं पोरांनो. तीन आणि दोन पाच आणि एक, सहा वेळा हस्तांदोलन होतील. हे झालं. आता ट्रिकनं कसं करायचं बघा पोरांनो, मोजून घ्यायचं किती लोक आहेत, एक दोन तीन चार, मग इथं चार लिहायचं आणि याच्यातून एक कमी करायचा. एक का कमी करायचा? कारण शेवटची हस्तांदोलन करते का कोणासोबत? तिनं तिला दुसऱ्याने हस्तांदोलन केले, ती गेली का कोणासोबत? नाही. कळलं का तुम्हाला? म्हणून एक कमी करायचा. मग गुणिले लिहायचं इथं तीन आणि भागिले किती लिहायचं रे? दोन लिहायचं. तर बे एक बे, बे दोन्ही चार, हा बे दोन्ही चार, इथं राहिले दोन गुणिले तीन. उत्तर किती आलं पोरांनो? सहा. कळलं का? हा प्रश्न पण मागे जो प्रश्न मागे जे प्रश्न आपण सोडवले तसाच आहे. लक्षात राहील तुमच्या सर्वांच्या? ठीक आहे, चला परत आपण भेटूया.